नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, अमावस्या कुठल्याही महिन्यातील असू द्या, पण त्या अमावस्या तिथीला आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या सुरक्षेसाठी ज्योतिषशास्त्रानुसार काही महत्त्वाचे उपाय सांगितले जातात. कुटुंबातील सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींपासून रक्षण व्हावं, कुटुंबातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व सदस्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी, या सगळ्या गोष्टींसाठी खास करून अमावस्येला ज्योतिषशास्त्रीय उपाय हे केले जातात. ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी अमावस्या तिथीचे महत्त्वही आपण थोडक्यात पाहूयात. अमावस्या तिथीलाच हे उपाय का सांगितले जातात? अमावस्या तिथी खास का एवढी मानली जाते? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असं jotishsastra सांगते. माणसाचे मन हे चंचल असते हे सर्वांनाच माहीत आहे आणि मनाची ही चंचलता मनशांती घालवत असते आणि आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपले मन जे आपल्याला सुखी आणि दुःखी करत असतं, म्हणूनच चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते आणि आपल्या शरीरात 70% पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर त्याचप्रमाणे शरीरावर सुद्धा होत असतो, यात काही शंकाच नाही. म्हणूनच मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेले पाहिले जाते. अशा प्रकारे अमावस्येचं महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्या ही तिथी पितरांची मानली जाते. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम मानली जाते. म्हणूनच अमावस्येला तर्पणविधी हे केले जातात, त्याचप्रमाणे श्राद्धविधी देखील केले जातात. ते पितरांपर्यंत पोहोचतात आणि पितरांची कृपा आपल्यावर होत असते. पितरांना शांतीही मिळते. अमावस्या तिथीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची देखील आवडती तिथी मानली जाते, कारण दिवाळी म्हणूनच अमावस्येला येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी अमावस्या तिथी महत्त्वाची मानली जाते. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप केला किंवा स्तोत्रांचं पठण केलं, त्याचप्रमाणे अमावस्येला आई जगदंबेला तुम्ही कुंकुमार्चन जरी केलं तरी ह्या महत्त्वपूर्ण सेवा आणि उपासना आपल्याला लाभदायक या ठरत असतात आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी त्यामुळे प्रदान होते. म्हणूनच दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण अमावस्येला लक्ष्मीपूजन करत असतो, त्याचे महत्त्वच तेवढं आहे. आता आपण उपायही थोडक्यात जाणून घेऊयात. अमावस्येच्या दिवशी काय करावे? तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराचा उंबरठा हळद आणि गंगाजल एकत्र करून त्याचे लेपन आपण करावे. म्हणजेच उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन हे करावं. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येला एक महत्त्वाची गोष्ट ही केली जाते, ती म्हणजे घर स्वच्छ करावे.
व घर पुसताना त्यामध्ये थोडे खडे मीठ व थोडी हळद टाकावी. याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र, वाहन हे देखील स्वच्छ करावे. अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता ही आपण आवर्जून करायची आहे. घरातील जाळी जळमटे काढावीत किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर तेही तुम्ही अमावस्येच्या दिवशी स्वच्छ हे करू शकता. अमावस्येला घर स्वच्छ केल्याने आपली मनाची देखील स्वच्छताही होत असते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. मंडळी, आपल्याकडे पौर्णिमा व अमावस्या यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक वेगवेगळे उपाय केले जातात. एवढंच नाही तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या उपासना, साधना, सेवा ह्या या दिवशी केल्या जातात. त्याचा परिणाम नक्कीच अनुभवास आपल्याला मिळत असतो. असं सांगितले जाते की त्यातलाच एक उपाय म्हणजे आज आपण जाणून घेणार आहोत. अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करावी, याने माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये प्रवेश होतो. शास्त्रामध्ये गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला सांगितले जातं. त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे फळ महत्त्वाचे मानले जाते. तसेच पितरांना तर्पण आणि अन्न अर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात व आपल्याला सुखी समृद्धी तसंच दीर्घायुष्याचा आशीर्वादही प्रदान करतात. पितृदोष असेल तर पितृदोषासाठी या दिवशी गरीब लोकांना दान करावं. आर्थिक समस्या असतील तर त्या देखील या सेवेमुळे दूर होतात. पितृदोषांमुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या या दूर होतात. जसं की शिक्षण पूर्ण झाल्यावर देखील नोकरी न मिळणे, तुमच्यामध्ये क्षमता असूनही त्याचा वापर न होणं, घरामध्ये काही ना काही कारणामुळे कामही अडून जातात. अशा वेळी घरात पितृदोष असण्याची शक्यता असते आणि हाच पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या हा दिवस एक उत्तम दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी विशेष उपाय केल्याने त्याचा नक्कीच लाभ आपल्याला होत असतो. त्यापैकीच एक उपाय म्हणजे या दिवशी शनिदेवांची पूजा उपासना केल्याने त्यांची कृपा आपल्यावर होत असते व शनिदोषांचाही प्रभाव कमी होतो. या दिवशी एका लोखंडी भांड्यात मोहरीचे तेल घ्या आणि त्यामध्ये तुमचा चेहरा पाहायचा आहे आणि त्यानंतर हे तेल शनी मंदिरात आपण दान करावं. शनिवारपर्यंत सतत असे केल्याने शनी संबंधित सर्व समस्या बऱ्याच अंशी दूर होत असतात. हिवाळ्यात गरीब गरजू लोकांना लोकरीचे कपडे दान करावे, याने देखील सर्व प्रकारच्या दोषांपासून सुटकाही होत असते. तसंच एक खास उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर पिंपळाची पूजा केल्याने श्रीहरी विष्णूंच्या उपासनेने आपल्याला विशेष लाभ होत असतो. सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या मुळावर दूध अर्पण करावं, तसंच पाणीही अर्पण करावं. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा व आपल्या कल्याणासाठी प्रार्थनाही करावी. पूजेनंतर 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत आणि कुटुंबात सुख समृद्धी समाधान टिकून राहण्यासाठी मनोभावे आपण प्रार्थना करायची आहे. यामुळे आपले पितृदोष नाहीसे होतात आणि पितृदोष दूर झाल्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व प्रकारचे अडथळे हे दूर होतात. खरे तर हा उपाय दर अमावस्येला केला तरीसुद्धा अतिशय उत्तम परिणाम आपल्याला प्राप्त होतात. तसेच गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घालावा. सात्विक अन्न खाऊ घातल्याने देवी देवतांची कृपा आपल्यावर राहते आणि जीवनातील सर्व प्रकारची संकटेही दूर होत असतात. तर मंडळी, अशा प्रकारे आपण अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत याबाबतीत ऑलरेडी आपल्या चॅनलवर बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ हे अपलोड केलेले आहेत आणि जे महत्त्वाचे उपाय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.